नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता 4:45 झालेत. मी निघालो होतो दुपारीच मार्केटला जायला, दादरला जायचं आहे मार्केटला. तर दुपारपासून पावसाने नाटकाचा पाऊस पडला, त्यामुळे नाही निघू शकलो. पण नाही, दादरला जायचं आहे. भरपूर 2-3 रविवार झाले जायचं आहे जायचं आहे जायचं आहे करून राहूनच जायचं होतं. तर आता नक्कीच जाणार. आज तर हिला बोललोच अंकिताला मी की आज काही करून जायचं, संध्याकाळी झालं तरी पण जायचं. तर चला मित्रांनो, आता निघतोय दादरला जायला. पाऊस पण असेल थोडाफार, बघूया तुम्हाला काय काय दाखवायला भेटतं ते. दादरचा मार्केट किती भरला आहे आता, तर खूप गर्दीच असेल तरी पण चला जाऊया आपण दादरला. चला बाय. तर मित्रांनो, तिकीट वगैरे तर काढून झाले, आता निघालो. बघूया गर्दी किती भेटते ती. सृष्टी चालले आहे, अंकिता चालले.
अगला स्टेशन कुर्ला। Platform while alighting from the train.
मित्रांनो, मार्केट पण बऱ्यापैकी खाली आहे, एवढी काही गर्दी नाही. मग कसं पाऊस पण पडला ना, त्याच्यामुळे सुद्धा असेल. पण दादरला खूप तुफान गर्दीच असते प्रत्येकाला, कधी पण या तुम्ही. इकडे पण ही फुलं आहेत. हा सगळं डेकोरेशनचा मार्केट आहे मित्रांनो. तिकडे अंकित आहे, ब्लाऊज घेते तिला रेडीमेडवाला. भरपूर दिवस झाले शोधत होते. मित्रांनो, दादरला एवढी गर्दी आहे आणि आज नेमकी महानगरपालिकेची गाडी पण फिरले. धंदेवाले सगळे रोडवरून इकडे साईडला आले.
कल मैं 4 बजे तक सोया हूँ। मेरे से खतरनाक कोई नहीं सो।
दादरला जाऊन आलो, तुम्हाला काहीच दाखवता आलं नाही, कारण की दादरला जाऊन गर्दी पण एवढी होती की मला सुरुवातीला वाटली होती की गर्दी नाही आहे, पण नाही, खाली जेव्हा मार्केटमध्ये उतरलं तेव्हा गर्दी भरपूरच होती. चला मित्रांनो, काही आणलेत गोष्टी ते तुम्हाला दाखवतो. बघूया काय काय आणलंय, कारण की म्हणजे ॲक्च्युली काय घ्यायला पण नाही भेटलं असं. चला, ॲक्च्युली खास अंकिता ह्या बघा, ह्या ब्लाऊजसाठी गेली होती, कारण की तिला मॅचिंगचा ब्लाऊज पाहिजे होता म्हणून ते गेले होते. हे बघा, हे गणपती बाप्पासाठी हा फेटा आणलाय.
बघा कलर पण छान आहे. एक फेटा आहे, परत हे बघा हे उपरणं पण आहे आणि हा रुमाल आहे. हे अशा 2-3 गोष्टी आहेत गणपती बाप्पाच्या. हे सृष्टीने टॉप घेतले 2 आणि हे तिने गळ्यातलं घेतले. आणि परत हे पण गळ्यातलंच आहे. हे बांगड्या, हे काय आहे लिपस्टिक, लिप ग्लॉस की टॉप ग्लॉस काय आहे ते.
लिप ग्लॉस.
आणि हे मेकअपचंच आहे, मेकअपचंच आहे. आणि हे बघा खास करून हे बघा हे
एक सृष्टीसाठी, एक माझ्यासाठी.
आरतीसाठी घेतलं आहे बघा. आणि हे कॅरी बॅग कचऱ्याच्या. चला मित्रांनो आता, आणि हा बोलायला सांगायला तुम्हाला विसरलं, जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला मित्रांनो आता उपवासाची तयारी करूया, कारण की पूजायला पण जायचं आहे आणि मला भजनाला सुद्धा जायचं आहे आम्हाला. बघूया काय तुम्हाला जेवढं तिकडे सुद्धा काय दाखवता येईल तेवढं दाखवतो, कारण की आज दादरला तर काहीच तुम्हाला दाखवता आलं नाही. नॉर्मली म्हणजे गर्दी खूपच होती, कारण की दोन्ही सणाची गर्दी मला असं वाटतं एकदमच झाली. कारण की आता उद्याला गोकुळाष्टमीचं ते सगळं सामान घ्यायला लोक आले होते आणि जास्त करून हा आता गणपतीसाठी पण जास्त म्हणजे शेवटचाच, कारण की पुढच्या रविवारी सगळे पॅकिंगसाठी वगैरे हे ते फळं फुलं घेण्यासाठीच फक्त जाणार. तर मग आज गर्दी खूपच होती, दोन्ही सणाची गर्दी एकदमच आली. चला आता थोडीफार तयारी करतो उपवासाची, फराळाची, आणि मग भेटतो तुम्हाला. चला आता अंकिताने उपवासासाठी काय बोलतात त्याला, उपवास म्हणजे आम्ही उपवास दुसऱ्या दिवशी सोडतो, त्यासाठी अंकिता आत्ता रात्री 12च्या नंतर खाण्यासाठी साबुदाण्याचे वडे बनवते. तर आम्ही दरवर्षी आमच्या उपवासाला हेच आम्ही बनवतो, कारण की आम्हाला हे जास्त आवडतं सगळ्यांना, सृष्टीला पण, मला पण, अंकिताला पण हे जास्त आम्हाला आवडतं. इकडे बघा, इकडे तयारी चालू आहे, इकडे वडे बनवण्याची तयारी चालू आहे. आणि इकडे सृष्टीने सगळा पसारा काढून ठेवला आहे, इकडे बघा. आणि आज पावसाने तर एवढी हैराण केलं आहे की विचारू नका, खूपच. म्हणजे आज सुट्टी असं वाटलंच नाही, असं घरातच बसून राहायला लागला. पावसाने खूप हैराण केलं आहे. मार्केटला गेलो होतो तिकडे सुद्धा हैराण केला.
चला हे बघा वडे बनवण्याची तयारी, म्हणजे आता फक्त हे करून घेते ना, बॅटर बनवून ठेवतेस ना, फक्त मळून ठेवते.
मळून ठेवते.
मग नंतरला 12च्या नंतरला पूजन वगैरे आल्याच्या नंतर गरम गरम बनवून मग हे करायचं. चला आता पूजायला पण जायचं तिकडे माझ्या दादाच्या इकडे.
आहे का न्याय रीत देवा तुझ्या दरबारी रे, आहे का न्याय रीत देवा तुझ्या दरबारी रे, आहे का न्याय रीत देवा तुझ्या.
एक एक विठाबाई,
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई,
एक एक विठाबाई.
मला जाऊ दे गटभरण्या यमुनेला, जाऊ दे गटभरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदला, मला रे अडवू नको नंदला, मला रे अडवू नको नंदला, जाऊ दे.
रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आत्ताच आम्ही कृष्ण गोकुळ कृष्ण कृष्ण जन्माचा इथं पूजन करून आलो आणि उपवास सुद्धा आता सोडायचा टाइम झाला आहे. म्हणजे उपवास आम्ही जेवण खाऊन जेवण नाही सोडत, काहीतरी नाश्ता वगैरे करतो उपवासाचा, मग ते आता करणार. इकडे बघा, इकडे अंकिता चालू आहे. रात्री 1:30 वाजता साबुदाण्याचे वडे बनवते. जास्त नाही, दोन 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 बनवायला सांगितलं. तर चला. आणि मित्रांनो एक आजची एक म्हणजे चांगली गोष्ट अशी झाली की आज बघा कृष्ण जन्म झाला आणि इकडे बघा पाऊस बघा किती जोरदार पडतो. हे बघा, तुम्हाला तर दिसतंय का नाही माहिती नाही, आवाज आहे ना तुम्हाला समजेलच. बघा भरपूर पाऊस पडतो. अशा प्रकारे आजचा कृष्ण जन्म झाला, म्हणजे पाऊस पडला, या दिवशी पाऊस पडतो. चला मित्रांनो, आता
तर घरी तर आलोय, थोडासा नाश्ता करतो, नाश्ता करतो आणि तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, 1:40 झालेत आणि आता आम्ही न्याहारी करायला बसतोय. इकडे बघा, इकडे सृष्टी आहे, इकडे बघा अंकित आहे.
या.
आत्ताच आलो, आता पूजून आलो नाही बघा, आत्ताच गरम गरम काढलं. इकडे चटणी आहे, ही साबुदाण्याचे वडे आहेत आणि इकडे चाय आहे. तर चला आता पटापट न्याहारी करून घेतो आणि ही आजची व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय बाय करा, बाय करा,
बाय. या नाश्ता करायला.
या न्याहारी करायला या.